तर कालच्या वक्तव्यावर हसन मुश्रीफ असतील, सुप्रिया सुळे असतील, अमोल कोल्हे असतील, इम्तियाज जलील असतील, सर्वजण आपल्यावर टीका करतात. आपण आपल्या त्या वक्तव्यावर ठाम आहात?
मी हिंदू समाजाच्या माता भगिनींसाठी घेतलेली ती भूमिका आहे. मी माझ्या हिंदू समाजासाठी घेतलेली ती भूमिका आहे. ह्यासाठी माझ्यावर कोणीही टीका करत करत बसेल, मला कोणीही विरोध करत बसेल, पण मी माझ्या हिंदू समाजाची बाजू सोडणार नाही. मी आजही बोलणार, उद्याही त्याच कडवटपणाने बोलणार. माझी एवढीच अपेक्षा आहे की हिंदू म्हणून जेव्हा आम्ही कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये जाऊ तेव्हा आम्हाला न्याय जिकडला तिकडे भेटला पाहिजे. आमच्या माता भगिनींना लव जिहादच्या नावाने ज्या पद्धतीने त्यांचं आयुष्य संपवलं जात आहे त्या गोष्टी बंद व्हाव्या. पोलिसांनी, त्याच्या संबंधित पोलिसांनी त्यांना न्याय द्यावा. ज्या दिवशी हिंदू समाजाला <clears throat> police स्टेशनमध्ये न्याय भेटेल त्या दिवशी मी कोणाच्याबद्दलही बोलण्याचं बंद करीन. शेवटी माझ्यासमोर अशी उदाहरणं येत आहेत, आई वडील येऊन रडतायत, आई वडील येऊन हात पसरवत आहेत आणि सगळे डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांवर माझा कधीच आक्षेप नव्हता, पण हे काही जे मोजके सडके आंबे आहेत ज्यांच्याबद्दल मी कालपासून बोलतोय ना, त्यांच्याबद्दलच आक्षेप आहे आणि त्याबद्दल मी बोलतच राहणार. कोणीही किती माझा विरोध करून दे, पण मी हिंदूंची बाजू घेण्याचे थांबणार नाही.
साहेब, Sanjay Raut यांनी एक जोक्स ट्विट केलाय. ते म्हणतात की एक बाई ओढ्यावर कपडे धुवून परत येताना घसरून खाली पडली. मागे फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार होते. त्यांनी बाईला उठवायला मदत केली. बाईने त्यांना धन्यवाद दिले. फडणवीस म्हणाले, माझ्या लाडक्या बहिणी, आम्हाला ओळखलं का? मी फडणवीस, हे एकनाथ शिंदे आणि हे अजित पवार. आम्ही तुम्हाला उठायला मदत केली. 2024 मध्ये आम्हालाच मत देणार ना? बाई हसल्या आणि म्हणाल्या, लाडके बाबा, मी पाठीवर पडले, डोक्यावर नाही.
डोक्यावर त्याचा मालक पडलाय ना, म्हणून त्यांनी पहिला आपल्या डोक्यावर पडलेल्या मालकाचा फोटो पहिला ट्विट करावा आणि मग अशा पद्धतीचे फालतू जोक ट्विट करावे. कारण आता यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. कालपासून जे लाभ भेटल्यानंतर ज्या पद्धतीने माता भगिनींच्या प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत, पुढच्या येणाऱ्या जे विधानसभा नंतर येणारं जे महायुतीचं सरकार आहे, आमच्या लाडक्या बहिणीच आमचं ते सरकार परत घेऊन येणार आहे, तेच आम्हाला निवडून देणार आहेत. आणि ह्या Sanjay Raut सारख्या कार्ट्यांना कायमस्वरूपी घरी बसवलं असल्यामुळे त्यांनी अशाच पद्धतीचे जोक अजून एक 50-100 तयार करावे आणि घरी बसून ट्विट करत राहावं. दुसरं काय काम राहणारच नाही ऑक्टोबर नंतर.